Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात JN News. पाहूया सविस्तर बातमी. जत शहरात वेअर हाऊस सुरू करावे, किरण बिज्जर्गी व प्रज्वल साळे यांची मागणी. जत प्रतिनिधी. जत शहर ही मुख्य बाजारपेठ असून जत तालुका विस्ताराने मोठा आहे. या ठिकाणी बाजारासाठी तालुक्यातील अनेक नागरिक व शेतकरी येतात. जत तालुक्या नागरिकांचा शेती हा मुख्य व्यवसाय शेती असून जत तालुक्यातील शेती उत्पादन धान्य व इतर मोठ्या प्रमाणात आवक जावक होते. या तालुक्यातील शेतकरी व्यापारी धान्य साठवण्याकरिता वेअरहाऊसची गरज असून ती वेअरहाऊस सुरू करावी अशी मागणी व्यापारी असोसिएशनचे तालुका अध्यक्ष किरण बिज्जर्गी व उपाध्यक्ष प्रज्वल साळे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या यांना निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनात म्हटले आहे की शेतकरी व अडत व्यापारी यांना धान्य साठवणूक करण्याकरिता वेअरहाऊस कर्नाटकमध्ये जावे लागते. वेअरहाऊस उपलब्ध नसल्यामुळे शेतकऱ्यांना चालू बाजारभावाने विकावा लागतो. जत तालुक्याच्या शेजारी असलेला तालुका व पंढरपूर, कर्नाटकातील विजयपूर व सांगली येथे वेअरहाऊस असून याचा फायदा त्या भागातील शेतकऱ्यांना होत आहे. मात्र विस्ताराने मोठा असलेल्या जत तालुक्यात वेअरहाऊस नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे व या सर्वच गोष्टींचा विचार करता जत शहरात तीन हजार ते पाच हजार मेट्रिक टनचे तीन गोडाऊनची उभारणी व्हावी अशी मागणी व्यापारी असोसिएशनचे तालुका अध्यक्ष किरण बिज्जर्गी व उपाध्यक्ष प्रज्वल साळे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे केले.